सर्वात मोठी बातमी समोर येते. मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. या क्षणाची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, भाजपच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं त्याचप्रमाणे पैसे मोजण्याचं काम सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते मिहीर कोटेचा यांच्या ऑफिस बाहेर दाखल झालेत. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी धाव घेतली आहे आणि आता घटनास्थळावर मुंबई पोलीस आणि निवडणूक अधिकारी यांचं पथक दाखल झालंय आणि पुढील तपास ते करतायत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
सोडले. मी स्वतः गेटवर आहे, मी स्वतः तिथे स्पॉटवरच आहे. हे लोक आता आपले FSTचे परत आत गेलेले आहेत आणि सगळे ते तपासणी आणि सीज सगळं जे आहे ते सगळं चेक करतायत.
तर या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी, पाहूया.
मी आता मुलुंड परिसरात आहे. मुलुंड परिसरात काही वेळापूर्वी शिवसैनिकांनी या ठिकाणी मोठा राडा केलेला आहे आणि या ठिकाणची जर आपण दृश्य पाहिली तर या ठिकाणी शिवसैनिकांचा असा दावा आहे की या ठिकाणी भाजपचं वॉर रूम होतं आणि या वॉर रूममध्ये काही प्रमाणात कॅश आहे ती ठेवण्यात आली होती असा शिवसैनिकांचा दावा आहे आणि त्यासाठी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झालेले होते. पोलिसांकडून सौम्य लाठीमार देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि या जमावाला पांगवलेला आहे. काही अंतरावर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो जमाव आहे तो आता घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. वातावरण मुलुंडमधलं काही वेळ तणावाचं निर्माण झालेलं आहे. आता सध्या इन्कम टॅक्सची टीम असेल किंवा निवडणूक आयोगाचे कर्मचारी आहेत ते सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आतमध्ये या संपूर्ण घटनेचा पंचनामा आहे तो सध्या केला जातोय. नेमकी या वॉर रूममध्ये किंवा या हे जे स्ट्रक्चर होतं त्यामध्ये कॅश आढळली आहे का किंवा बीजेपीचे काही कार्यकर्ते आढळले आहेत का हे संपूर्ण तपासाअंती स्पष्ट होईल. परंतु या दरम्यान संपूर्ण शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील आणि भाजपचे कार्यकर्ते हे देखील रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. भाजपच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं त्याचप्रमाणे पैसे मोजण्याचं काम सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय आणि याच पार्श्वभूमीवर हा राडा झाल्याचं कळतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते मिहीर कोटेचा यांच्या ऑफिस बाहेर ते दाखल झालेत. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी देखील धाव घेतली आहे. तर आता घटनास्थळावर मुंबई पोलीस आणि निवडणूक अधिकारी यांचं पथक दाखल झालंय आणि ते पुढील तपास करतायत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोल, मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. नेमकं काय घडलंय या ठिकाणी?
नक्कीच मुलुंडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने असा आरोप केलेला होता की जो भाजपचा वॉर रूम आहे त्या वॉर रूम मध्ये मोठ्या प्रमाणात रोकड आहे आणि निवडणूक आयोगाची जे पथक आहे ते त्या घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि त्या ठिकाणी मोठं सर्च ऑपरेशन सुरू होतं. दरम्यानच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी या ठिकाणी सौम्य लाठीमार देखील केलेला आहे आणि जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण सध्या मुलुंड परिसरात आणि घटनास्थळी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पोलिसांनी आता या ठिकाणी निवडणूक आयोगाची जी टीम आहे ती आतमध्ये सर्च ऑपरेशन करत आहे असं सांगितलेलं आहे आणि हा जमाव आहे त्या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न आहे तो सध्या अजूनही पोलीस करताना दिसून येत आहे.
नक्कीच, धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतो या क्षणाची महत्त्वाची बातमी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.